यानंतर पाहूयात अठ्ठेचाळीस उदाहरण. खालील विधानाची विधानाचा गोळाबेरीज परिणाम शोधून काढा पूर्णांकामध्ये. पहा, मग पूर्णांकामध्ये आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर आधी आपण संख्या काय दिलेली आहे पहा, ऐंशी दशांश चिन्ह शून्य शून्य तीन गुणिले तेरा दशांश चिन्ह नऊ अधिक चार दशांश चिन्ह एक गुणिले नऊ दशांश चिन्ह शून्य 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 नऊ दोन वजा सेहेचाळीस दशांश चिन्ह नऊ गुणिले दोन दशांश चिन्ह आठ भागिले शून्य दशांश चिन्ह सात. तर ज्या ज्या ठिकाणी गुणाकार आहे, हे पहा इथपर्यंत गुणाकार आहे, पुन्हा या ठिकाणी गुणाकार आहे, इथं गुणाकार आहे, त्यानंतर भागाकार आहे. ह्या क्रिया आपण एकदाच करू शकतो. आपण समजा आपण यामध्ये फार शतांश सहस्रांश आहे तीन, म्हणजे याच्यामध्ये फार फरक पडत नाही, म्हणजे ऐंशी पूर्णांकात केलं गुणिले तेरा दशांश चिन्ह नऊ म्हणजे जवळजवळ चौदाला जवळ आहे म्हणून चौदा. यानंतर या दोघाचा विचार करताना अधिकला अधिक चिन्ह, इथं जर पाहिलं आपण चार दशांश चिन्ह एक आहे म्हणजे हे चारला जवळ आहे गुणिले नऊ दशांश चिन्ह शून्य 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 नऊ दोन, फार अपूर्णांकातली संख्या फारच लहान आहे म्हणजे हे सुद्धा नऊला जवळ आहे वजा. आता इथं करत असताना मात्र थोडंसं अडचण, पॉईंट आणि गुणाकार आहे, बेरीज असताना एवढा फरक पण हे होणार नाही, पण ह्या दोन्हींचा गुणाकार करताना मात्र दोन पॉईंट आठ आहे आणि इथं काय आहे सेहेचाळीस पॉईंट नऊ आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, यांचा मात्र गुणाकार करून घ्यावा लागेल. यांचा गुणाकार काय येतो, जर आपण या दोन्हींचा जर गुणाकार केला तर तो येतो सेहेचाळीस पॉईंट नऊ आणि दोन पॉईंट आठ यांचा एकशे एकतीस पॉईंट एकशे एकतीस दशांश चिन्ह तीन दोन असा गुणाकार येतो. आणि पुढचा आपण जशास तसा अगोदर लिहून घेऊया, भागिले शून्य दशांश चिन्ह सात. आता इथं गुणाकार करूया त्या दोन्हीचा, चौदा आठ एकशे बारा म्हणजे अकराशे वीस आला, अधिक नऊ चौक छत्तीस वजा. आता या दोन्हीचा आधी भागाकार करावा लागेल आणि यांचा भागाकार येतो एकशे सत्याऐंशी दशांश चिन्ह सहा. करून पहा, दशांश चिन्ह काढून करून पाहिल्यानंतर तुम्हाला एवढा त्या ठिकाणी भागाकार आलेला दिसेल. यानंतर आपल्याला काय करावं लागेल, यांची बेरीज करावी लागेल. हे बेरीज काय येईल, अकराशे वीसमध्ये जर छत्तीस मिळवलं तर अकराशे छप्पन वजा एकशे सत्याऐंशी दशांश चिन्ह सहा. असे आडवी येत नसेल तर उभी मांडणी करा, बेरीज करा, वजाबाकी करायला अकराशे छप्पन दशांश चिन्ह शून्य, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह एकशे सत्याऐंशी दशांश चिन्ह सहा. आता बघा वजाबाकी करू, दहामधून सहा कमी केले तर चार, दशांश चिन्हाला दशांश चिन्ह, इथं पाच, पाचमधून म्हणजे पंधरामधून सात कमी केले तर आठ. आता त्यानंतर चौदा आहे तर सा चौदामधून आठ कमी केले तर सहा आणि इथं नऊ आणि या ठिकाणी शून्य, म्हणजे काय आलं नऊशे अडुसष्ट पॉईंट चार. हे बघा नऊशे अडुसष्ट दशांश चिन्ह चार असं उत्तर आलं. आणि हे जवळ कुणाला आहे बघा पर्यायामध्ये, पर्यायामध्ये इथं आहे नऊशे अडुसष्ट, नऊशे पन्नास, नऊशे बहात्तर, नऊशे सत्तर, तर नऊशे अडुसष्टला आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए नऊशे अडुसष्ट हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया आपण एकोणपन्नास उदाहरण काय, एक अंश दोन अधिक तीन अंश चार अधिक सात अंश आठ अधिक सतरा अंश दहा चा दशांश समकक्ष आहे, म्हणजे हे दशांशमध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. तर पहा या सगळ्यांचा छेद आपण अगोदर कशात करूया, काय लसावी करता येईल, तर सगळ्यांच्या पाड्यात दोनच्या, चारच्या, आठच्या आणि दहाच्या पाड्यात चाळीस आहे, म्हणजे सगळ्यांचा छेद चाळीस बनवू. चाळीस बनवायचं म्हणजे ह्याच्या पाड्यात वीसव्या नंबरला आहे, वीस दोन्ही चाळीस, याच्या पाड्यामध्ये दहा चौक चाळीस, दहा नंबरला आहे, याच्या पाड्यामध्ये पाच नंबरला आहे आणि याच्या पाड्यामध्ये चार नंबरला आहे. मग बघा वीस न जर गुणलं वर तर सगळ्यांचा छेद आपण चाळीस बनवतोय, म्हणजे वीस एक वीस अंश छेद चाळीस अधिक दहा त्रिक तीस अंश छेद चाळीस अधिक साता पाचा पस्तीस अंश छेद चाळीस आणि सतरा चौक अडुसष्ट अंश छेद चाळीस. सर्वांचा छेद आपण समान बनवला. आता समछेद अपूर्णांकाची बेरीजच आहे, हे वीस आणि तीस पन्नास, पन्नास आणि हे पस्तीस पंच्याऐंशी, बरोबर पंच्याऐंशी आणि हे अडुसष्ट, पंच्याऐंशी प्लस अडुसष्ट, आठ आणि पाच तेरा आला, तीन हातचाला एक, चौदा आणि एक पंधरा, एकशे त्रेपन्न, एकशे त्रेपन्न अंश छेद चाळीस, एकशे त्रेपन्न अंश छेद चाळीस. आता हे आपल्याला उत्तर असं नाही तर दशांशमध्ये काढायचं आहे. तर दशांशमध्ये काढताना आपण बघूयात याचं उत्तर काय येईल ते भाग भाग घालून आपल्या लक्षात येईल. तर बघा चाळीसच्या पाड्यामध्ये आपण काय पाहणार अगोदर, संक्षिप्त रूप तर जातच नाही. हे बघा असं अडचण आली का, हे बघ एकशे त्रेपन्न भागिले चाळीस, भाग बसला तीनचा, बरोबर, मग एकशे वीस आले.
लगेच तीन तीन शून्य, आता पॉईंट देऊन इथं शून्य. आता चार आठ बत्तीस म्हणजे आठचा भाग बसणार पुन्हा, म्हणजे तीनशे वीस आलं. उरलं किती? दहा उरणार आहेत. पुन्हा अजून शून्य दिले, चाळीस दोन्ही ऐंशी, ते त्यानंतर वीस उरले, पुन्हा आणखी शून्य दिले, चार पंचे वीस, म्हणजे तीन दशांश चिन्ह आठ दोन पाच असं कुठं उत्तर आहे का बघूयात पर्यायात. तर पर्याय क्रमांक सीमध्ये असं उत्तर दिसतं आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया पन्नासवा प्रश्न. आठ पूर्णांक तीन अंश चार तास प्रवास करून दुसऱ्या गावी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटाला दुपारी या पी एम म्हणजे पोचलो, तर आम्ही किती वाजता प्रवास चालू केला होता? हे पहा, प्रवासासाठी लागलेला वेळ काय दिलेला आहे तासामध्ये, आठ पूर्णांक तीन अंश चार तास, म्हणजेच काय आठ तास आणि तीन अंश चार तास म्हणजे पाऊण तास, म्हणजेच पंचेचाळीस मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. आणि पोचलेत कधी? पोचल्याची वेळ चार वाजून चव्वेचाळीस मिनिट. हे बघा, चार वाजून चव्वेचाळीस मिनिट पी एम म्हणजे दुपारनंतर, इथं लिहिलं आहे दुपारनंतर, म्हणजेच चोवीस ताशी घड्याळामध्ये ही वेळ काय होईल, बारामध्ये चार मिळवले तर सोळा वाजून चव्वेचाळीस मिनिट. आता वेळ किती लागला आहे? आठ तास पंचेचाळीस मिनिट, म्हणजे आठ तास पंचेचाळीस मिनिटापूर्वी निघाले होते, म्हणजे वजा करावं लागेल त्यातून, म्हणजे वजा केले आठ तास पंचेचाळीस मिनिट. वजाबाकी करताना वरची संख्या लहान आहे म्हणून याच्याकडून एक तास घेतला, इथं पंधरा तास राहिले, इथं झाले साठ आणि एकशे चार मिनिट झाले. एकशे चार मिनिटामधून पंचेचाळीस मिनिट वजा केले तर एकोणसाठ मिनिट राहिले, आणि पंधरामधून आठ वजा केले तर सात, म्हणजे सात वाजून एकोणपन्नास मिनिट. आणि कधी असेल हे? तर सकाळचे असतील की नाही, ए एम. मग असा पर्याय कुठं दिसतंय का आपल्याला पहा, सात वाजून एकोणपन्नास मिनिट, सात वाजून एकोणपन्नास असं चुकीनं म्हटलं, सॉरी, सात वाजून एकोणसाठ मिनिट. पण कधीचे असतील हे? सकाळचे. सकाळचे म्हणजेच आपण त्याला ए एम असं लिहितो, आणि ए एम सात वाजून एकोणसाठ मिनिट असा पर्याय, सात वाजून एकोणसाठ मिनिट हे हे पहा सीला पण आहे आणि बीला पण आहे, परंतु उत्तर कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक बी. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक बी. अशा पद्धतीने आज आपण दहा उदाहरणे पाहिलेली आहेत.